बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
डीकेटीईच्या एकोणतीस विद्यार्थ्यांची हेक्सावेअर या नामांकित कंपनीत निवड. डीकेटीईच्या तब्बल एकोणतीस विद्यार्थ्यांची हेक्सावेअर या नामांकित कंपनीत उत्तम पॅकेजवरती निवड करण्यात आलेली आहे. या कॅम्पस इंटरव्ह्यूकरिता एकूण तीन फेऱ्या घेण्यात आल्या. ॲप्टिट्यूड, टेक्निकल आणि एच आर राऊंड या सर्व फेऱ्यांमध्ये डीकेटीईच्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावे सानिका खाणे, सेजल मोरे, श्रद्धा पाटील, सत्यम पोळ, नेत्राली पाटील, सानिया पाटील, स्वालेहा मेस्त्री, ईश्वरी सारडा, नेहा माळी, अनिरुद्ध मुदले, पूर्वा पाटील, हर्षवर्धन मगदुम, तेजस सोनवणे, अपर्णा थोरवत, सुहास कुदळे, सुमंत लोखंडे, मासिरा पटवेगार, गायत्री धोत्रे, अमेया तोडकर, अब्दुल हमीद पटेल, आर्यन निंबाळकर, सुमित पडळकर, लबुना शेख, आयुषी नानवनी, शुभम निकम, राज कागवडे, अनिकेत चिकोडी, आदित्य बिवडे व अथर्व पाटील. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, सर्व पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या डायरेक्टर प्राध्यापक doctor L S Admute, day director doctor U J Patil, विभाग प्रमुख doctor D V Kodavade, doctor S K Shirgave, doctor T I Bagwan व टी पी ओ प्राध्यापक जी एस जोशी यांचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.